शिवराय मित्रांनो, जागतिक वारसा स्थळ युनेस्को यामध्ये महाराष्ट्रातील 12 गडकिल्ल्यांचा समावेश करण्यात आला. तर यामध्ये raigad, rajgad, Pratapgad, Shivneri, Sindhudurg, Vijaydurg, Salher, Khanderi, Lohagad, Panhala, Suvarnadurg व कर्नाटकमधील जिंजी या किल्ल्याचा समावेश आहे. तर यामागे पण सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान व असंख्य शिवप्रेमी व संस्था यांनी मागील वर्षी बऱ्याचशा गडकिल्ल्यांवर स्वच्छता मोहीम राबवली. याच दृष्टीने या गडकिल्ल्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर या गडकिल्ल्यांचा युनेस्को व जागतिक वारसा या स्थळामार्फत पाहणी पण मागील वर्षी करण्यात आली. तसेच या ठिकाणी आपण आज साल्हेर किल्ल्यावर या ठिकाणी जल्लोष साजरी करण्यासाठी नाशिक विभागातील सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे दुर्गसेवक या ठिकाणी आलेले आहेत. तर चला आता आपण या ठिकाणी या गड किल्ल्यावर आलेलो आहे. तर चला बघा तुम्ही सह्याद्री दुर्गसेवक.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
बघितलेच असेल की गडाचे पूजन करून व महादरवाजाचे पूजन करून आता सह्याद्रीचे दुर्गसेवक पुढील नियोजनासाठी तयारी करत आहेत. तर हे आहे महाराजांचे खरे दुर्गसेवक. अफाट कष्ट करत असतात. वर्षभर प्रत्येक गडकिल्ल्यांवर संवर्धनाचे कार्य करत असतात. आता महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून महाराजांची आरती पण या ठिकाणी घेण्यात आली.
भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय श्रीराम. जय श्रीराम. पुत्र हनुमान की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. जय जय
सेवक कसे भंडारा उधळून आनंद उत्सव साजरे करत आहेत. ही सह्याद्री दुर्गसेवकाची खरी ओळख आहे. गेल्या प्रत्येक गडकिल्ल्यांवर सह्याद्रीचे दुर्गसेवक असंख्य परिश्रम करून दुर्गसंवर्धन करत असतात. ही अभिमानास्पद गोष्ट आहे की जागतिक वारसा स्थळामध्ये नाशिक जिल्ह्यातील सर्वात उंच किल्ला साल्हेर याची निवड झालेली आहे, मानाचे स्थान मिळाले आहे. असेच शिवप्रेमी व असंख्य संस्था तसेच सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान प्रत्येक गडकिल्ल्यांवर दुर्ग संवर्धनाचे कार्य करत असतात. हाच आहे आनंद.
कालच आपले जागतिक वारसानिमित्त महाराष्ट्रातील 12 किल्ले यांना मानांकन मिळाले आहेत. आपण आज आहे नाशिक जिल्ह्यातील सर्वात उंच साल्हेर येथे. त्यानिमित्त आपल्याला कृष्णभाऊ शिंदे थोडी माहिती देतील. बोला कृष्णभाऊ शिंदे.
तर काल 11 जुलै रोजी आपल्या महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण भारतासाठी एक आनंदाचा क्षण आहे की युनेस्को म्हणजे जागतिक वारसा स्थळांमध्ये महाराष्ट्रातले 11 गड आणि तमिळनाडूतला एक गड आपल्या जागतिक वारसा स्थळांमध्ये सामील झालेला आहे. या वार्षिक जागतिक वारसा स्थळांमध्ये आपल्या गडांचा सामील होण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम गडप्रेमी संस्था आणि शिवभक्त यांनी अथक परिश्रम घेतले. सर्व गडांवर स्वच्छता मोहीम राबवल्या एकाच वेळेस आणि त्याचं फलित म्हणून काल 11 जुलै रोजी जागतिक वारसा स्थळांमध्ये आपले हे गड सामील झाले आणि आज 12 जुलै रोजी आम्ही सगळे नाशिक जिल्ह्यातले गडप्रेमी आणि सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही या गडावर, साल्हेर गडावर आज आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आलेलो आहे. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद.
मध्ये आपण बघितलंच असेल की कृष्णभाऊ शिंदे यांनी जागतिक वारसा स्थळ यानिमित्त माहिती दिली. तर याच ठिकाणी तसेच सटाणा तालुक्याचे भाग्यविधाते आमदार साहेब या ठिकाणी पण उपस्थित होते व त्यांच्याबरोबर साहित्य दुर्गसेवकांनी नाशिक विभाग व तसेच बागलांमधील पण काही दुर्गसेवक उपस्थित राहून त्यांच्यासोबत चर्चा करण्यात आली व पुढील वाटचालीस शुभेच्छा पण देण्यात आल्या. जय शिवराय, जय शंभूराजे.